माझं शिक्षण बारावी झालेलं होतं, पण त्यानंतर मी या अभियानात आल्यानंतर मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. पुढे बोलण्याची जी आपली लिडरशिप असते ती मला याच्यातून मिळाली. मी ग्रॅज्युएशन केल्यामुळे माझ्याबरोबर दहा महिलांनी सुद्धा ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. तीनशे महिला आमच्याबरोबर काम करतात आत्ता. नमस्कार, माझं नाव रसिका राजेश कुवळेकर, राहणार शिरगाव. काजू आमचा हा प्रोजेक्ट आहे. तेवीस लाखाचा आम्ही हा प्रोजेक्ट केलेला आहे. कच्चा माल जो आमचे गट आहेत आणि उत्पादक गट आहेत आमचे, त्यांच्याकडून हा आम्ही कच्चा माल आम्ही सामूहिक सुविधा केंद्राकडे कलेक्ट केलेला आहे. कलेक्ट करून सामूहिक सुविधा केंद्रामध्ये हा माल बॉईल केला जातो, त्यानंतर ड्राय केला जातो, मॉइश्चराईज मशीनमध्ये करून पिलिंगला टाकला जातो आणि अशा प्रकारे हा काजू आमचा रेडी होतो. कोकम आहे आमच्याकडे, मसाले आमचा हा क-, प्रॉपर आमचा व्यवसाय आहे. त्याचबरोबर ही सगळ्या प्रकारची पिठं आहेत, त्याचबरोबर आमचं त्रिफळ आहे आपलं, हे त्याला खूप चांगलं मार्केटिंग मिळालं आहे आम्हाला. ऑर्गॅनिक हळद आहे आपल्याकडे. आमच्या फॅक्टरीमधून आम्ही ऑनलाईनसुद्धा ज्यांची मागणी असेल त्यांनासुद्धा आम्ही हा काजू अवेलेबल करून देऊ शकतो. काजूचा हा कच्चा माल आमच्या देवगडलाच प्रॉपर होतो, त्याच्यामुळे काजू आम्ही कच्चा माल आमच्याच लोकांकडून आज आज गावातला प्रत्येक व्यक्ती जेव्हा बाहेर घेऊन जातो दलालांकडे तेव्हा त्यांना कमी रेट दिला जातो, पण हाच माल आता आमच्याकडे जेव्हा येतो जो रेट जो रेट चा-, म्हणजे चांगल्या दराने त्यांना तो दिला जातो. त्याचबरोबर गटांनासुद्धा रोजगार मिळाला आहे, उत्पादक गटांनासुद्धा रोजगार मिळाला आहे. असे तीनशे महिला आमच्याकडे काम कार्यरत आहेत. माझं शिक्षण बारावी झालेलं होतं, पण त्यानंतर मी या अभियानात आल्यानंतर मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. त्याचबरोबर पुढे बोलण्याची जी आपली लिडरशिप असते ती मला याच्यातून मिळाली. या ह्याच्यात माझ्याबरोबर मी माझ्या दहा महिलांनासुद्धा पुढे आणू शकले. मी ग्रॅज्युएशन केल्यामुळे माझ्याबरोबर दहा महिलांनीसुद्धा ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. हे आमच्या उमेद अभियानामुळे सगळं घडलेलं आहे. आम्ही सुद्धा घरातच पहिलं राहत होतो आणि अभियानात आल्यानंतर आमच्यामध्ये हे बदल झालेले आहेत. अशाच प्रकारे त्यांनीसुद्धा अभियानामध्ये यावे आणि आपल्यातले बदल क-, निश्चितच करून घ्यावे. Seven zero double six zero double eight seven eight four या नंबरवरती तुम्ही मला कॉल करू शकता. Thank you sir.